महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्या सोबत आहे. कवंडे गावामध्ये आपण आता आलो. हे कवंडे गाव महाराष्ट्र छत्तीसगड सीमेरेषेवरती आहे. आपण आता जिथे उभे आहोत इथे माओवाद्यांनी स्मारकं होते, ही स्मारकं नष्ट करण्यात आली आणि अवघ्या 24 तासामध्ये इथे पोलीस स्टेशन उभं करण्यात आलं आहे. सर, आपण जिथे आता आहोत हे स्मारक उद्ध्वस्त करणं अवघड होतं, याच्या खाली बॉम्ब राहायचे आणि आपण आता तिथे उभे आहोत. पोलीस आहेत शेकडो आणि या ठिकाणी नागरिक आलेले आहेत. हा विश्वास जो आहे, हा विश्वास तुम्ही या ठिकाणी मुख्यमंत्री आहात, 3 टर्म मुख्यमंत्री तुम्ही आहात, तुमच्या तिसऱ्या टर्म पर्यंत हा विश्वास या बॉर्डर पर्यंत आलाय. अबुझमाडच्या अवघ्या काही किलोमीटर पर्यंत आपण उभे आहोत. तुम्ही काय सांगाल, तुमच्या आयुष्यातला अत्यंत महत्वाचा क्षण आहे हा.
निश्चितपणे मला अतिशय या गोष्टीचा आनंद आहे की ज्या भागामध्ये कोणीही येण्याचा विचार करू शकत नव्हतं अशा भागामध्ये आज आपण या ठिकाणी आहोत, गावकऱ्यांसोबत संवाद करतो आहोत, गावकऱ्यांशी चर्चा करतो आहोत, कार्यक्रम करतो आहोत. मुळातच आपल्या पोलिसांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. गेल्या 2 वर्षातले जे सगळे आउटपोस्ट आपण तयार केले त्याच्यामुळे ज्या ठिकाणी सिक्युरिटी व्हॅक्यूम होता अशा एरियामध्ये देखील आता आपला डॉमिनन्स वाढलेला आहे. माओवाद्यांना विचरण करण्याकरता कुठलीही जागा उरलेली नाही. सातत्याने ऑपरेशन्स करून आपण एकतर त्यांना न्यूट्रलाइज केलंय किंवा अरेस्ट केलंय किंवा त्यांना त्या ठिकाणी एक प्रकारे आत्मसमर्पण करण्याकरता भाग पाडलेला आहे. आणि म्हणून आता जर आपण बघितलं तर ज्या काही आपल्या योजना आहेत त्या योजना देखील गावकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो आहोत आणि त्यासोबत मोठ्या प्रमाणात औद्योगिकरण देखील या ठिकाणी करण्याचा आपला प्रयत्न आहे. जो नो इंडस्ट्री डिस्ट्रिक्ट होता तो इंडस्ट्रियल पॉवर हब अशा परिस्थितीत आणण्याचा प्रयत्न आपला आहे की ज्याला फार मोठ्या प्रमाणात यश मिळत आहे. आणि हे सगळं करत असताना जी इथली लोकल कम्युनिटी आहे, जी इथले लोक आहेत, मूळ जिल्ह्यातले लोक आहेत, त्यांना याचा जास्तीत जास्त फायदा कसा मिळेल असा आपला प्रयत्न आहे. आणि त्यासोबत याचं जे मूळ कॅरेक्टर आहे, इथली जल, जमीन आणि जंगल याचं संवर्धन करून आपल्याला विकास कसा करता येईल हा आमचा मुख्य प्रयत्न आहे.
सर, आपण आता या ठिकाणी उभे आहोत आणि याच्याही पुढे आपण जाऊ म्हणजे बॉर्डर सगळा मोकळा होईल. आकड्यांचा जर विचार केला तर माओवादी फक्त म्हणजे महाराष्ट्रामध्ये गैरसमज आहे, मुंबई पुण्याकडे खूप गैरसमज आहे माओवादासंदर्भात. फक्त 30 पेक्षाही कमी माओवादी शिल्लक राहिले आहे. तुमचं आव्हान काय की यांनी जर हे शरण जर आले नाही तर यांनाही पकडलं जाईल, खात्मा केला जाईल. तुमचं आव्हान काय, फक्त 30 पेक्षा कमी माओवादी महाराष्ट्रात शिल्लक राहिले?
बघा, आता महाराष्ट्रामध्ये फार कमी हे माओवादी शिल्लक राहिलेले आहेत. तेही जास्तीत जास्त काळ छत्तीसगडच्या जंगलामध्ये त्या ठिकाणी घालवतात, कारण इकडे आपला डॉमिनन्स असा आहे की इथे आता सिक्युरिटी व्हॅक्यूम फार कमी आहे. <clears throat> पण आमचं त्यांना आव्हान आहे की त्यांनी शरणागती पत्करली तर आपण बघतोय की आपण त्यांच्या वेलफेअरच्या योजना करतो, त्यांना मुख्य प्रवाहात आणतो. त्यांनी शरणागती पत्करली नाही तर त्यांच्यावर कारवाई करण्याशिवाय आमच्यावर दुसरा पर्याय नाही. त्यामुळे त्यांनी शरणागती पत्करावी. आता दुसरं महत्त्वाचं असं आहे की आपण जरी महाराष्ट्रामध्ये हे सगळं संपवत आणलं होतं तरीही छत्तीसगडमध्ये मात्र गेल्या सरकारच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात भरती झाली, हजारो तरुणांची भरती आणि फौज त्या ठिकाणी तयार झाली. पण आता मला या गोष्टीचं समाधान आहे की आता नवीन तिथलं सरकार आणि केंद्र सरकार माननीय अमित शहा साहेबांच्या नेतृत्वात इतके चांगले ऑपरेशन्स करतायत की आता तिकडनंही ते लोक घेराबंदी करत पुढे निघाले आहेत. आपण तर घेराबंदी जवळपास केलेली आहे. त्यामुळे जी काही अमित शहा साहेबांनी सांगितलेलं आहे की मार्च 2026 पर्यंत आपल्याला या माओवादातनं आपला देश मुक्त करायचा आहे, ते निश्चितपणे शक्य होईल.
सर, याच ठिकाणी दोन जे माओवादी होते ते माओवादी ठार झाले. गेल्या आठवड्याभरात आपल्याला 15 पंधरवाड्यात आपल्याला यश मिळालेलं आहे. बसवराज आणि काल एकाचा मृत्यू झाला, सुधाकर, त्याला आपण खात्मा त्याचा केलेला आहे. या दोघांच्या जाण्यामुळे आता नवं कॅडर जे आहे ते तयार करायला मोठा वेळ लागणार आहे आणि अपयशी ते ठरलेले आहे. आणि अर्बन नक्षलवादी जे आहेत ते आता भरतीकडे वळलेले आहे. सोशल मीडिया वगैरेचं याकडे कसं लक्ष असणार?
मला असं वाटतं की सगळ्यात महत्त्वाचं आहे की अशा प्रकारचे ज्यावेळेस नेते मारले जातात त्यावेळी त्या नक्षलवादी चळवळीची किंवा माओवादी चळवळीची कंबर तुटते. तशी कंबर तुटलेली आहे. एक प्रकारे आता भयाचं वातावरण त्यांच्यात तयार झालेलं आहे. नवीन रिक्रुटमेंट होऊ शकत नाही. हे खरं आहे की आपण आता ठरवलं आहे की मार्च 26 पर्यंत आपल्याला हा माओवाद संपवायचा आहे, पण त्याचवेळी जो अर्बन माओवाद आहे तोही आपल्याला संपवावा लागेल. कारण एकीकडे आता जंगलातले केडर संपल्यानंतर ते शहरांमध्ये जास्त ऍक्टिव्ह होण्याचा प्रयत्न करतील. अराजकता कशी तयार करता येईल, सर्व इन्स्टिट्यूशन्सवरनं लोकांचा विश्वास कसा कमी करता येईल, ज्याचे वेगवेगळे ते त्या ठिकाणी गोष्टी करायचा प्रयत्न करतील, पण त्याच्या विरुद्ध आपण इफेक्टिव्ह स्टेप्स उचलतो.
सर, एक शेवटचा प्रश्न असा आहे, उद्योग मोठ्या प्रमाणात येत आहेत, फक्त स्टील इंडस्ट्रीज नाहीत, अनेक अनेक इंडस्ट्री इथे येणार आहे आगामी काळामध्ये. म्हणजे अँसलरी युनिट जे आहे त्या सुद्धा येतील. वन विंडो सिस्टीम जी असेल ती आणली जाईल का, की कोणी महाराष्ट्रातले देशातले उद्योगपती जे इथे येऊ पाहतील, IT पासून ते अँसलरी पर्यंत, स्टील पर्यंत ज्या इंडस्ट्रीज आहे त्यासाठी वन विंडो सिस्टीम काय राहणार आहे?
वन विंडो सिस्टीमच आपण केलेली आहे. आणि लोकांना कसं आहे की हा जंगलाचा जास्त एरिया आहे, नॉन फॉरेस्ट लँड ही आयडेंटिफाय करणे, ती अक्वायर करणे, उद्योगाकरता जागा उपलब्ध करून देणे, याकरता सगळं महसुली प्रशासन आपण कामामध्ये लावलेलं आहे आणि त्या माध्यमातून आपण जागेचं देखील पूर्तता करतो आहोत. आणि कोणीही या ठिकाणी आपल्याला आपल्या उद्योग विभागाला अर्ज केला तर त्याच्या सगळ्या परमिशन्सपासून सगळ्या गोष्टी आपल्या माध्यमातून झाल्या पाहिजेत, जेणेकरून त्याला कुठेही त्रास होऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न आपला आहे.
धन्यवाद.